कुंजाम, उनको मैं आवेदन करता हूं, आमंत्रित करता हूं कि मंच पर आए और आए हुए अतिथियों का आभार व्यक्त करें।
राजू
काहीतरी मराठी जे नेते आहेत ते म्हणत आहेत की शरद पवार यांच्या मागे जरांगे पाटील असं म्हणत आहे, आता समोर येत आहे.
एक बघा, आरोप प्रत्यारोपाचं काय, शरद पवार थोडी जरांगे पाटलाला भेटतात, मुख्यमंत्री भेटतात. ते काय बोलले, काय चाललं त्यांचं, त्यांना आम्ही सांगितलं सरकारला परवा विधानसभेत की तुम्ही काय बोलणं झालं जरांगे पाटलाशी एकदा जाहीर तर करा. आणि मुख्यमंत्री हे राज्याच्या जनतेचे असतात आणि सगळ्या घटनेचा माहिती जनतेला देणं हे त्यांचं कर्तव्य आहे. पण मुख्यमंत्री त्याच्यावर काहीच बोलत नाही, सरकार काहीच बोलत नाही, मंत्र्यांचं आपसात पटत नाही. ह्या जो गोंधळ चाललेला आहे राज्याचा, खऱ्या अर्थानं या लोकांनी जी प्रतिमा आहे ती पूर्ण मलिन केलेली आहे. त्याला काळीमा लावण्याचं पाप राज्यातलं भाजपप्रणित सरकार करत आहे. हे चित्र बनते आणि हे दुर्दैव आहे Maharashtra चं की चुकीचं सरकार Maharashtra मध्ये आलेलं आहे.
लाखो भाविक इथे आदिवासी बांधव आहेत. मात्र अद्याप 5 वर्षा अगोदर
हेलो, इसके पश्चात आभार प्रदर्शन के लिए मैं।
देवेंद्र फडणवीस इथे आले होते आणि त्यांनी म्हटलं होते की ते त्यांचे हे करणार म्हणून, मात्र अद्याप झालं.
हे बघ, खोटारड्या लोकांकडून अपेक्षा काहीच ठेवायच्या नाही. आता भाजपकडून काही लोकांच्या जनतेच्या अपेक्षा राहिलेल्या नाही. इतकं खोटं बोलले ते लोक मतं घेण्यासाठी कुठल्याही लेवलवर गेले. देवीच्या आदिवासीच्या श्रद्धास्थानावर येऊन ते खोटं बोललेत मुख्यमंत्री असताना. तर आता त्यांच्याकडून काय अपेक्षा करायची? अगर हे काम आमच्या हातानं व्हायचं असेल तर देवीचा आशीर्वाद आम्हालाच मिळेल आणि आदिवासी संस्कृतीचं जतन करणं हे आमचं काम राहील आणि ते आम्ही करू.
बहुत विकास
जिल्ह्यात ठिकठिकाणी रास्ता रोको करा,
आंदोलन करायचं काय
बराच सरकार आणि जरांगे पाटील यांच्यातला वाद आहे.
काय प्रतिक्रिया?
त्यांनी दिलेलं खोटं आश्वासन, त्या आश्वासनामुळे आज Maharashtra जळतोय. आम्ही सरकारला विनंती केली होती की Maharashtra जळू देऊ नका, हा शाहू फुले आंबेडकरांचा Maharashtra आहे. पण सरकारला या पद्धतीचं जळता Maharashtra ठेवायचा आहे, कारण की भाजप भारत जळाऊ पार्टी असल्यामुळे त्यांना हा असा जळतं वातावरण ठेवून राज्यामध्ये वातावरण दूषित करून लोकांना आपसापसामध्ये भांडवणं, त्याच्यातच भाजपला आनंद वाटतो आणि म्हणून हे सगळे प्रकार आज Maharashtra त होऊ लागले.
काहीतरी.